नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाबद्दल बोलूया. त्यांच्या अष्टमंडळ प्रधानामध्ये आठ प्रधान होते. त्यापैकी एक पहिले जे होते ते मोरो त्रिंबक पिंगळे यांच्याकडे मुख्य प्रधान असं पद असून ते राज्यकारभार चालवण्याचं काम करत. तसेच दोन नंबर होते रामचंद्र निळकंठ मुजुमदार, ते अर्थमंत्री होते, ते राज्याचा जमा खर्च बघत. तसेच तीन नंबरवर हंबीरराव मोहिते होते, ते सेनापती होते, ते सैन्याचं नेतृत्व करत. चार नंबरवर येतात मोरेश्वर पंडितराव, हे धर्मशास्त्री होते व हे धार्मिक व्यवहार पाहण्याचं काम करत. पाच नंबरवर होते निराजी साव रावजी, ते न्यायाधीश होते, ते न्यायदान करण्याचं काम करत. सहा नंबर होते अण्णाजी दत्तो, ते सचिव होते, ते सरकारी आज्ञापत्रे पाठवण्याचं काम करत. तसेच सात नंबरवर होते दत्ताजी त्रिंबक वाकनीस, हे मंत्री होते, हे पत्रव्यवहार सांभाळण्याचं काम करत. व आठ नंबरवर येतात रामचंद्र त्रिंबक डबीर, हे सुमंत पद होतं यांच्याकडे व हे परराज्यांशी संबंध ठेवण्याचं काम करत. धन्यवाद.